नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणचित्र. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना भिवंडी तालुका ग्रामीण शिवसेना महिला आघाडी युवा सेना भगवा सप्ताह मार्गदर्शन मेळावा व नवनिर्वाचित खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांचा भव्य सत्कार सोहळा अशा कार्यक्रमाचे आयोजन शिवसेना शाखा अजयनगर येथे आयोजित करण्यात आले होते. या प्रसंगी उपस्थित मान्यवर खासदार बाळ्यामामा म्हात्रे, जिल्हा प्रमुख विश्वासजी थळे, उपनेत्या सौ ज्योतिताई ठाकरे, तालुका प्रमुख कुंदनजी पाटील, उपजिल्हा प्रमुख प्रकाशजी भोईर, गोपाळजी पाटील, युवा सेना सरचिटणीस राजाभाऊ चौधरी, आदिवासी कक्ष ठाणे ग्रामीण महादेवजी घाटाळ, युवा सेना अधिकारी पंकज घरत, आदिवासी सेल अध्यक्ष प्रकाश तेलिवरे, तालुका संघटिका महिला फशीताई पाटील, जिल्हा संघटिका कविताताई भगत, तालुका सचिव दीपक पाटील, एकनाथजी पाटील, सूत्रसंचालन करणारे राजेंद्र काबाडी, विधानसभा संपर्क प्रमुख हनुमान पाटील, गणेश पाटील, अक्षरा लाड व तालुक्यातून आलेले सर्व शाखा प्रमुख, इतर शिवसेना पदाधिकारी, शिवसेना कार्यकर्ते, महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाळ्यामामा कुंदनजी पाटील, विश्वासजी थळे, फशीताई पाटील, कविताताई भगत, सौ ज्योतिताई ठाकरे यांनी सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले व राष्ट्रगीताने कार्यक्रम संपन्न करण्यात आला.
जिल्हा प्रमुख विश्वाजी थळे साहेब असतील यांच्या आदेशाने आप एक आपण एक शिवसंपर्क अभियान राबवला. त्या अभियानामध्ये आपण या भिवंडी तालुक्यातील प्रत्येक गावागावात जो आपला शाखा प्रमुख होता, मग कदाचित त्याच्याकडे भावना त्याच्यामध्ये निर्माण झाली की मला इथे कोणीतरी बघणारा किंवा माझ्या पाठीमागे कोणीतरी उभा राहणारा आहे. त्या संकल्पनेतून त्याने या लोकसभेला अशा प्रकारचं काम केलं की आपण या देशाचे संपर्क अभियान आपण केला, त्याच प्रकारे युवा संपर्क अभियान चालू आहे. खऱ्या अर्थाने या युवा संकल्प अभियानाची युवा संपर्क अभियानाची सुरुवात आपण वज्रेश्वरी मातेचे दर्शन घेऊन केली. खरं तर या युवा संपर्क अभियान करत असताना आम्ही थोडंसं एक उशीर होत आहे. या उशीर होण्याचं कारण आम्हांचं पुन्हा एकदा अभिनंदन व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय जय महाराष्ट्र.
जिल्हा परिषद गटांमध्ये फिरत होतो, त्या त्या वेळेला आपले शिवसैनिक आदरणीय उद्धव विद्यार्थ्यांना वह्या वाटप असतील, शालेय बॅग वाटप असतील, शालेय वस्तू वाटप असतील, हाही कार्यक्रम आपला राबवला. किंबहुना आपण आरोग्य शिबिर चांगल्या पद्धतीने घेतले. असे विविध कार्यक्रम राबवून आपण गटामध्ये ज्या ज्या नियुक्त्या बाकी असतील किंबहुना पोलिंग आणि आपल्याला पुन्हा एकदा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची सभासद नोंदणी आपल्याला करायची आहे, ही सर्वांनी जास्तीत जास्त केली पाहिजे असा निर्धार प्रत्येक उपतालुका प्रमुखाने आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये घेतला पाहिजे. साहेब, आम्ही हा भगवा सप्ताह साजरा करत असताना प्रत्येक जिल्हा त्यावेळेलाही मी आवाहन केलेलं आहे की ज्या जिल्हा परिषद गटामध्ये जास्तीत जास्त शिवसेना पक्षाची सभासद नोंदणी ज्या जिल्हा परिषद गटामध्ये होईल त्या गटातील सर्व माझ्या शिवसैनिकांना आम्ही पंचवीस हजाराचा रोख बक्षीस देणार आहोत. खासदाराचं नाव लिहिणार. मामा तुम्हाला आपण आम्ही निवडून दिलेले याच्या अगोदरही दहा वर्ष आम्ही काढून देऊ शकते, त्याच व्यक्तीला मातीतही काढू शकते. हे माझ्या शिवसैनिकांना लागलेले आहे. खात्री आहे आपण ट्वेंटी ट्वेंटी जिंकणार आहोत, कारण येणारी पंचायत समिती, येणारी जिल्हा परिषद याच्यामध्ये महाविकास आघाडीचाच भगवा झेंडा फडकला पाहिजे. या दृष्टिकोनातून माझ्या भिवंडी ग्रामीणचा कार्यकर्ता प्रत्येक शिवसैनिक कामाला लागलेला आहे. पुन्हा विश्वासात घ्या, तुम्ही तो कॉन्ट्रॅक्ट जर माझ्या शाखा प्रमुखांना दिला तर नक्कीच माझा शाखा प्रमुख मजबूत होईल आणि तुमची हात बळकट होतील. जोपर्यंत तुम्ही महाविकास आघाडीमध्ये आहात, जोपर्यंत तुमची खासदार राहायची इच्छा आहे तोपर्यंत एक हजार एक टक्के शिवसेना तुमच्या पाठीशी असेल आणि तुम्हाला तिन्ही बाजूने नेहमी राहत राहील. मामा आणि फक्त फोन तरी केला तर एक हजार एक टक्के आमचं काम पूर्ण होईल. आणि व्यासपीठाच्या माध्यमातून आणि माझ्या शिवसेनेच्या माध्यमातून त्यांच्या मनात ज्या भावना होत्या, ज्या वेळेला पंकज भाऊंनी सांगितलं की ज्या वेळेला आम्ही शिवसंपर्क अभियान चालू केला होता त्या टायमाला लोकांच्या परफेक्ट लक्षात होता की हा शिवसंपर्क अभियान हा बाळ्यामामासाठी चालू केलेला आहे. आणि खरंच होतं ते आमच्या मनात इथे होतं की महाविकास आघाडीचा उमेदवार आम्हाला बाळ्यामामाच मिळावा, जेणेकरून चारी बाजूने आपल्याला व्यवस्थित मजबूती करता येईल. आणि योगायोगाने भगवंताने तेच आपलं ऐकलं आणि बाळ्यामामा तुम्हाला उमेदवारी मिळाली. उमेदवारी मिळाल्यानंतर पूर्वी जसं दोन हजार चौदाला मोदी मोदी होता त्या
मी जेवढा खासदार साहेबांवर प्रेम करतो तर एक टक्का जास्त खासदार साहेब माझ्यावर प्रेम करतात. आज एवढ्या वर्षापासून ते निष्ठेने आहेत. पण या कामाचा जो विषय निघाला, मला खासदार साहेब निवडून आल्यानंतर खासदार साहेबांनी मला आणि जयदेशला बोलावलं की तुम्ही तू ग्रामीणमध्ये काम केलेलं आहे, जेवढ्या जेवढ्या आपल्या कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांची नावं दे, ज्यांनी ज्यांनी काम केलं ना कसं काम मिळेल हे तू बघ, बाकी काम मी माझ्या पलीकडच्या पलीकडे काय असेल ते मला सांग, कुठे फोन करणं काय असेल ते मला सांगायचा. जयदेश भाऊ आणि मी जवळजवळ तालुक्यामध्ये सर्वांशी म्हणजे ऐंशी टक्के कार्यकर्त्यांना मी फोन केले असतील, सर्व इथे उपस्थित आहेत, सर्वांना मी फोन केलेले आहेत की ज्यांनी ज्यांनी काम केले त्याचं काम करत आहे. आणि पुन्हा साहेब जिल्हा प्रमुख आदरणीय थरे साहेब, मी तुम्हाला विश्वास देतोय, हा पहिला वर्षामध्ये काही कार्यकर्ते राहतील, पण पाच वर्ष आपल्याकडे शंभर टक्के आपले सर्व कार्यकर्त्यांची कामं होतील ही मी साहेबांतर्फे मी आपल्याला ग्वाही देतोय. धन्यवाद.
इतिहास घडवला भिवंडी लोकसभा मतदारसंघात. मामाच्या रूपात आपल्याला खासदार मिळाले. मामा, मला एवढाच सांगायचं आहे की हा जो पाच वर्षाचा कालावधी आहे, माझ्या इच्छेप्रमाणे किमान पंधरा वर्ष तुमच्याच पाशी राहावा अशी माझी इच्छा.
हे खासदार पद तर राहीलच पंधरा वर्षात, त्याकरिता काय काय करावं लागेल तुम्हाला आम्ही सल्ला द्यायची गरज नाही. एकदा तुम्ही याच्या विरुद्ध फॉर्म भरला होता कोणाच्या, आपला भिवंडीवाला खासदार तावरे, तुमच्या घरी सकाळी सहा वाजता आलो होतो, मामा तुम्ही फॉर्म मागं घ्या, तो मी इरफान भरेवणे तुम्ही आमच्या सोबत आले बी आणि प्रांत ऑफिस पाच वर्ष आता जे जे तुमच्या तुम्हाला मिळालेले आहेत ते राबवत असताना तिन्ही पक्षांना समान न्याय देण्याचा प्रयत्न करा आणि त्यात तुम्ही शंभर टक्के उतराल अशी माझी खात्री आहे. दुसरा त्यांचा परिचय करून द्या. दरवेळी मामा तुम्हाला फोन करायला आम्हाला लागला नाही पाहिजे, आमची बी थोडीशी ताकद निर्माण झाली पाहिजे या मताचा मी आहे.
फक्त राधाकृष्णांचे मला मनापासून आनंद झाला, कारण मी ममापेक्षा आम्ही तो आता आम्ही प्रेमाचं प्रतीक देतो. राधा आणि कृष्ण हे संपूर्ण जगामध्ये एक प्रेमाचं प्रतीक आहे. आमच्या फार काही अपेक्षा नाही, पण जोपर्यंत आपण आहोत तोपर्यंत प्रेम हे पाझरत राहिलं पाहिजे. काही मिळो काही न मिळो, परंतु तुमच्या आमच्या भावना, एकमेकाबद्दलची सहानुभूती हे सगळं म्हणजे चांगल्या पद्धतीने राहावं. कामं होतील नाही होतील म्हणजे राहण्यासाठी तुमच्या आमच्यामधला ह्या संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा आपण एकमेकापासून वाटते आणि म्हणून हे प्रेमाचं प्रतीक घेऊन जाताना तुमच्याकडनं आम्हाला प्रेमाचीच अपेक्षा आहे, कामाची आहे, आता म्हणजे सन्मानाचे आहे. आता बाळ्या मामा निवडून आले, आता बाळ्या मामा खासदार झाले, आता येणारी विधानसभा आहे, आपण काम करूया आणि तेही आपलं स्वप्न साकार करूया असं मला वाटते. धन्यवाद.
सर्वात प्रथम माझी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जर कोणी अंतःकरणातून सत्कार केला असेल तर विश्वास तळे साहेब, कुंदन पाटील साहेब आणि तुम्ही सर्व शिवसैनिक बंधू आणि भगिनी, याचं कारण सांगतो, संपूर्ण जिल्ह्यातून जर सगळ्यात पहिली सुरुवात झाली असेल तर ते भिवंडी ग्रामीणमधून. भिवंडी ग्रामीणनी कुठल्याही आदेशाची वाट पाहिली नाही. ज्या दिवशी डिक्लेअर झाला त्या दिवसापासून काम सुरू केलं आणि मला देखील आनंद वाटला, कारण जरी मी लोकसभेचा खासदार असलो तरी मी भिवंडी ग्रामीणचा खासदार आहे हेही लक्षात ठेवा. आणि मी भिवंडी ग्रामीणचा असल्यामुळं या ग्रामीण विधानसभेवर माझं देखील नितांत प्रेम आहे. आणि कदाचित तुमच्या मी उद्धव साहेबांना देखील बोललेलो आहे आणि उद्धव साहेबांना शब्द देखील दिलेला आहे की साहेब पुढचा आमदार हा आपला शंभर टक्के होईल हेही मी तुम्हाला सांगतो आणि याची मागणी सुद्धा मी करणार नाही. एकदम स्पष्ट, म्हणजे ह्या विधानसभेविषयी जोही उमेदवार शिवसेनेकडून दिला जाईल, उद्धव साहेबांकडून दिला जाईल, त्याचं प्रामाणिकपणे तन मन धनाने मी काम करीन एवढं आपल्या सगळ्यांना सांगतो. आणि एक लक्षात ठेवा, जेव्हा आपण संपूर्ण रिझल्ट बघितला, कुंदन पाटील बोलले की कपिल पाटलांनी कधी त्यांची घमेंड होती की मी माझ्या जीवावर निवडून येतो, पण आज शिवसेना भिवंडी ग्रामीणला अठ्ठावन्न हजाराची लीड होती मागच्या वेळेस कपिल पाटीलची, ती आठ हजारावर आली. म्हणजे पन्नास हजार मतं ही शिवसेनेची आहेत, ही त्याला मान्य करायला लागेल. आणि आता कपिल पाटलांनी मान्य केलं की मी शिवसेनेमुळे हरलोय. हेही लक्षात ठेवा की तुम्ही ठरवाल तो खासदार तसाच बोलतो, अरे ही अशी इथं पद्धत आहे, ती त्याची पद्धत, आणि आपल्याकडे बघा अशी पद्धत आहे. मला एक दोन वेळा आमच्या राष्ट्रवादीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी सांगितलं, अरे तू आता राष्ट्रवादीच आहे, काय तू काय शिवसैनिक आहे का? धडे साहेब बसल्या, धडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मी सुरुवात केली आणि आज मी नेहमी बोलतो की त्यांच्यामुळेच मी व्यासपीठावर बोलायला शिकलो. मी पहिले नेहमी धडे साहेबांचं भाषण कुठेही असलं का ऐकायचो, साहेब काय बोलतात, आणि मला आजही त्यांचं भाषण ऐकण्यात मला खूप इंटरेस्ट असतो. खूप चांगलं पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचा असलो तरी मला याची पूर्ण जाणीव आहे की या मतदारसंघात शिवसेनेचा सिंहाचा वाटा आहे, शिवसेनेचा आणि शिवसैनिकांचा, आणि त्यातही तुमचा. कारण तुम्ही पन्नास हजाराची लीड तोडली, खरं बोललं तर आपली दहा पंधरा हजाराची लीड असती ती या आमदारकीला येईल. जिथं आपण कमी पडलो, पाच जिल्हा परिषद गट, पडघा, पडघा बोरिवली, अंबाडी, गणेशपुरी, आपलं हा तिथले आपले शिवसैनिक काही उपस्थित आहेत, त्यांनी ते अपवाद ठरले का ते यशस्वी नाही होऊ शकले. पण माझी आता आता तरी अपेक्षा आहे का आता तरी तुम्ही तुमच्या कामाचा निकाल द्या, का तो आपल्या सगळ्यांचा मान सन्मान आहे, ही सीट आहे. कारण एक कपिल पाटीलला हरवला ठीक आहे, पण ही सीट हरवली म्हणजे तुम्ही समजा आपण आणखी कोणाला हरवतो ते बरोबर आहे का नाही? मला आहे फक्त थोडे दिवस द्या, मी तुम्हाला बघा या हप्त्यात मला चर्चा करू द्या, त्याच्या पुढच्या हप्त्यात जेव्हा मिटिंग असेल आपल्या सगळ्यांना कल्पना असेल, चांगला ग्रामीणची लोकसंख्या आज सतरा अठरा लाखावर गेली तरी सुद्धा जिल्हा रुग्णालय होऊ शकत नाही. हे असे अनेक महत्वाचे प्रश्न आहेत, शाळांचे प्रश्न आहेत.
सर्वही आपण पूर्ण भिवंडी तालुक्यामध्ये आपण वेळ काढून वेळ दिलेली, प्रत्येक गटामध्ये जाऊन आपण छोट्या मोठ्या मिटिंगी घेऊन आपली पक्षाची बांधणी कशी होईल याचा आपण सर्वांना मार्गदर्शन केलेलं आहे. तरी सुद्धा सर्वांचा पहिले प्रथम मी शिवसेना युवा सेना महिला आघाडी तुमचा सर्वांचा मी अभिनंदन करतो. मी सर्वांना एक विनंती करतो की सर्वही आपण नियुक्त केल्या पाहिजेत. काही गटामध्ये आता हळदी कुंकवाचा कार्यक्रम केले, खूप छान प्रकारे मोंडूर फडगा हे गटामध्ये ते कार्यक्रम घेतलं, तसेच काही महिलाही घेतले नाही, त्याही सुद्धा प्रयत्न करून हे कार्यक्रम आपण घेतलं पाहिजे.
यानंतर युवा सेनेचे तालुका युवा अधिकारी माझ्या संपूर्ण तालुका कार्यकारिणीचा सन्मान. सरवली पंचायत समिती.
अकरा ऑगस्ट पर्यंत साजरा केला गेला आणि या साजरा करत असताना ज्याचं ज्याचं योगदान लाभलंय त्या प्रत्येकाचं मनापासून अभिनंदन करणं हे शिवसेनेचे सन्माननीय पक्षप्रमुख. मी सातत्यानं उल्लेख करते, ज्या ज्या ठिकाणी जाते त्या त्या ठिकाणी सांगते की भले आज राज्याचे मुख्यमंत्री म्हणून कपटनीतीने कोणी विराजमान झालेलं असलं तरी आजही महाराष्ट्राच्या जनतेच्या हृदयामध्ये एकमेव मुख्यमंत्री आहेत ते सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे, ज्यांनी या गद्दारांना खऱ्या अर्थानं धडा शिकवण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राचा आकाश पाताळ एक केलं आणि आम्हाला शिकवलं की आम्ही कसं लढलं पाहिजे, लोकांपर्यंत कसं पोहोचलं पाहिजे, असं महाराष्ट्राचं नेतृत्व माजी पर्यावरण पर्यटन मंत्री आणि त्याचबरोबर सध्याचे विद्यमान आमदार आणि खरं तर युवा सेना प्रमुख शिवसेना नेते सन्माननीय आदित्यजी ठाकरे, जो आशीर्वाद माननीय आम्हाला दिला आणि तोच आशीर्वाद सातत्यानं रश्मी वहिनी साहेब सगळ्यांना आम्हाला देत असतात. महिला आघाडीला त्याच पद्धतीनं पदरात घेतात, एकत्र घेऊन काम करतात आणि म्हणून मी माननीय रश्मी वहिनी साहेब या तिघांनाही मानाचा मुजरा करते. भगवा सप्ताहाच्या निमित्तानं मंचावर उपस्थित या जिल्ह्याचा सन्मान या ठिकाणी केला. त्याचे आयोजक सन्माननीय या कार्यक्रमाचे आयोजक आपले सर्वांचे लाडके तालुका प्रमुख कुंदनजी पाटील, ज्यांनी जिल्ह्यामध्ये सभापती म्हणून अतिशय सुंदर काम जिल्हा विरोधी पक्षातल्या लोकांना दिली ती आजही स्मरणात आहे. अशा पद्धतीचं व्यक्तिमत्व आज शिवसेनेत आहे याचाही आम्हाला अभिमान वाटतो.
महिलांना एकत्र करण्याचं, महिलांना सोबत घेण्याचं काम त्यांच्याच बरोबर आहे आमच्या उपजिल्हा प्रमुख कविताताई भगत. आशाताईंचंही खूप चांगलं, त्यांचंही नेटवर्क खूप चांगल्या पद्धतीचं आहे. मंचावर सर्व सन्माननीय व्यक्तिमत्व आहेत आमचे सगळेच उपजिल्हा प्रमुख विधान आहे, पण हे त्रिमूर्ती, या त्रिमूर्तीच्या माध्यमातून ती शक्ती दत्तरूपाने एकटावी आणि भिवंडी ग्रामीणमध्ये शिवसेनेचाच आमदार खऱ्या शिवसेनेचा भरभक्कम मतांनी यावा यासाठी तिघांनी प्रयत्न करावे. आम्ही तर करणार आहोतच, कारण आम्हाला आमच्या उद्धव साहेबांना भिवंडी ग्रामीणचा आमदार खऱ्या शिवसेनेचा म्हणून भेट द्यायचा आहे आणि त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. म्हणजे आजकाल मी काल पण एक गोष्ट महिला आघाडीची माझ्या कानावर आली, पदं घ्यायची हौस आहे सगळ्यांना, चांगली गोष्ट आहे, हे शिवसेनेचं वैभव आहे. पदं घेतली पाहिजे पण पदं निभावताही आली पाहिजे. जी पदं तुम्ही घेणार आहात त्या पदाची जबाबदारी, त्या पदाचं वैभव तुम्हाला राखता आलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं तुम्ही जर काम करणार असाल तर तुम्ही आमच्या उद्धव साहेबांचे निष्ठावंत शिवसैनिक. नाहीतर आजकाल कुणी उठतं आणि कट्टर, कुणी उठतं आणि निष्ठावान तो सगळ्यांच्या आधी जाऊन मिळालेला असतो. हे दुर्दैव आहे. आमची आली की त्यांच्या पाठीपुढे काम आपापल्या विभागात राबवल्यात. मग आमची फशीताई म्हणाली तसं कोणी वृक्षारोपण केलं असेल, कोणी सामाजिक कार्यक्रम राबवले, कोणी रक्तदान शिबिरं घेतली, कोणी विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा कार्यक्रम घेतला, कोणी ज्येष्ठांचा सत्कार केला, हे जे जे काही कार्यक्रम राबवले, कारण आमची शिवसेना पुनश्च एकदा आपण एकत्र आलेलो आहोत. तुम्ही एकत्र येता त्यावेळेला मी नसेल कदाचित, पण आज तुम्ही एकत्र आलेले असताना मी आहे आणि म्हणून भिवंडी ग्रामीणचं पुन्हा एकदा मनापासून अभिनंदन करते. शत्रूला या भाषणामधून तुमच्या उर्मी चेतवू शकतो, तुम्हाला जागृत करू शकतो, पण फील्डवरती काम कुणाला करायचंय? आम्हालाच.
या ठिकाणी असं सूचित केलेलं आहे आपल्याला की आपल्या या भारतीय विद्यार्थी.
आमच्या पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी आम्हाला आदेश दिला होता की पूर्ण महाराष्ट्रामध्ये भगवा सप्ताह साजरा करा. भगवा सप्त्याचा मेन उद्देशच हा होता की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये सभासद पाहिजे या दृष्टिकोनातून हा भगवा सप्ताह आम्ही साजरा करत होतो. आणि हा भगवा सप्ताह साजरा करत असताना पूर्ण भिवंडी ग्रामीणमध्ये फिरत असताना आम्ही अनेक उपक्रम राबवण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थ्यांना वह्या वाटप असतील, शैक्षणिक साहित्य असेल, शालेय बॅग असेल, किंबहुना ज्येष्ठांचे असतील, युवकांचे असतील, महिला वर्गांचे असतील, यांचं आरोग्य शिबिर लावण्याचा प्रयत्न केला, रक्तदान शिबिर लावण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर महिलांचे विविध कार्यक्रम घेण्याचा प्रयत्न केला. असे अनेक कार्यक्रम या पूर्ण भिवंडी ग्रामीणमध्ये आम्ही घेतले. त्याचा मूळ उद्देशच असा आहे की आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी आम्हाला आदेश दिला होता की चार तारखेपासून अकरा तारखेपर्यंत आपल्याला पूर्ण या महाराष्ट्रामध्ये भगवा सप्ताह साजरा करायचा आहे, या दृष्टिकोनाने आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला होता.
निवडणूक आली होती त्यावेळेलाही आम्ही तुम्हाला सांगितलं, सर्व पत्रकार बांधव साक्षीदार आहात की शिवसेना ज्याच्या पाठीमागे असते तो शंभर टक्के निवडून येतो. दहा वर्ष ज्या खासदारांच्या पाठीमागे शिवसेना होती त्या खासदारांना आम्ही दोन वेळा निवडून दिला. परंतु जेव्हा शिवसेनेने त्यांच्या पाठीवरचा हात काढला आणि आदरणीय बाल्यामामाच्या पाठीवर हात ठेवला, आम्ही खासदार बाल्यामामांना निवडून आणून दाखवला. पुन्हा एकदा सांगतोय, पूर्वेमध्ये आणि ग्रामीणमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचाच उमेदवार निवडून येणार आणि आमदार होणार हे तुम्हाला खात्रीने सांगतो.